महाराष्ट्राला देशात क्रमांक एकच राज्य बनवणं हे देवाभाऊंचं स्वप्न आहे त्यासाठी देवाभाऊ दाओसला गेलेत तुमच्यासारखं घरात बसणारे मुख्यमंत्री देवाभाऊ नाही उद्धवजी ठाकरे अडीच वर्ष घरात बसत होते साधे मंत्रालयामध्ये जाण्याची हिंमत त्यांच्या नव्हती देवाभाऊ हे जनतेमध्ये पण असतात आणि दाओसला जाऊन महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक देखील असतात असं देवाभाऊंचं कर्तृत्व आहे स्वतः घरात बसून पत्रकार परिषद घेणारे फेसबुक लाईव्ह घेणारे कोमट पाणी प्या म्हणणाऱ्यांनी देवाभाऊंवर टीका करू नये देवाभाऊ हे राज्याला देशात एक क्रमांक करणार आहेत तर तुम्ही तुमचा पक्ष आपल्या घरात एक क्रमांक एक करू शकले नाहीत याचं भान ठेवा त्यामुळं देवाभाऊ दाऊसला गुंतवणूक आणण्यासाठी गेलेत रोजगार निर्मितीसाठी गेलेत तुमच्यासारखं घरात बसून पत्रकार परिषद किंवा फेसबुक लाईव्ह करण्यासाठी गेलेले नाहीत ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार गहाण ठेवले हिंदुत्व गहाण ठेवले त्या संजय राऊत यांनी इतरांवर टीका करू नये तुमचे आमदार हे ईडीला किंवा सीबीआयला घाबरून गेले नव्हते तर उद्धवजी ठाकरे यांच्या अहंकाराला कंटाळून त्यांनी तुमचा पक्ष सोडला होता आणि नगरसेवक फोडण्याची भीती कुणालाही नाही एकनाथजी शिंदे यांना देखील नाही संजय राऊत उलट तुमच्या पक्षाचे नगरसेवक किती तुमच्यासोबत राहतात याबद्दल जरा लक्ष द्या तुम्ही असाच अहंकार ठेवला तर तुमचे नगरसेवक देखील तुम्हाला सोडून गेल्याशिवाय राहणार नाहीत देवाभाऊ हे भयाचं नाही तर कायद्याचं आणि विकासाचं नाव आहे देवाभाऊमुळे कुणालाही घाबरायची गरज नाही उलट संजय राऊत तुम्ही तुमच्या पक्षाची काळजी घ्या भारतीय जनता पार्टी महायुती अतिशय भक्कम आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा महापौर मुंबईमध्ये होणार आहे देवाभाऊ हे कायद्याचं राज्य करतात विकासानं मुंबईला पुढे घेऊन जाण्याचं काम करतायत त्यामुळेच देवाभाऊंच्या नेतृत्वात सर्वाधिक महापालिका निवडून आल्या मुंबई महापालिकेमध्ये सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी निवडून आली तुम्ही जो ब्रँड ब्रँड म्हणत होता त्या ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम देखील मुंबई महापालिकेमध्ये केलंय आणि देवाभाऊ आणि महायुती हेच महाराष्ट्राचे ब्रँड आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय संजय राऊत बहुमत कधीच चंचल नसतं बहुमत हे एकजूट असतं चंचल काय आहेत तर तुमच्या भूमिका चंचल आहेत ज्या पद्धती तुम्ही भूमिका बदलतायत ज्या पद्धतीने तुम्ही वागतायत त्या भूमिका चंचल आहेत हे देखील महाराष्ट्राने बघितलंय बहुमत मजबूत असतं ते कधीही चंचल नसतं आणि या मजबूत बहुमताच्या जोरावर महायुतीचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकणार आणि तुमच्या चंचल भूमिकेमुळे कधी तुम्ही शरद पवारांना धोका दिला कधी तुम्ही काँग्रेसला धोका दिला मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेस वेगळी लढली आता खासदारकीसाठी तुम्ही स्वतः चंचल झालात पण राज्यसभेची खासदारकी देखील तुम्ही कितीही चंचलपणा केला तरी तुम्हाला मिळणार नाही